नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आपल्याकडे सण समारंभामध्ये आवर्जून केला जाणारा गोडाचा पदार्थ म्हणजे बासुंदी. खरं तर बासुंदी पारंपरिक पद्धतीमध्ये दूध आटवून तयार केली जाते, परंतु त्यासाठी खूप जास्त वेळ व खूप जास्त कष्ट लागतात. म्हणूनच तर आज आपण अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होणारी बासुंदी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बासुंदी करण्यासाठी इथे मी एका जाडबुडाच्या कढईमध्ये गाईचे अर्धा लिटर दूध काढून घेत आहे. या दुधावरची साय वगैरे काढून घेतलेली नाही, म्हणजेच फुल फॅट मिल्क आहे. तुमच्याकडे जर म्हशीचे दूध असेल तर या बासुंदीसाठी तुम्ही म्हशीचे दूधच वापरा. म्हशीचे दूध थोडेसे घट्टसर असे असल्यामुळे लवकरात लवकर बासुंदी तयार होण्यास मदत होते. आता ही कढई उचलून गॅसवरती ठेवून दिलेली आहे. दुधाला एक मोठी उकळी येईपर्यंत सतत एकसारखं दूध हलवत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये अजिबातही साई तयार होणार नाही. घट्टसर अशी बासुंदी लवकरात लवकर तयार होण्यासाठी इथे आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, कंदी पेढे. तर इथे मी सव्वाशे ग्रॅम कंदी पेढे घेतलेले आहेत. या पेढ्यांचे थोडेसे तुकडे करून घेऊया. सर्व पेढ्यांचे तुकडे केल्यानंतर यामध्ये थोडंसं उकळून घेतलेलं दूध घालून घेऊया. आपण हे सर्व पेढे दुधामध्ये डायरेक्ट मिक्स केले तर ते लवकर दुधामध्ये मिक्स होणार नाहीत, म्हणून अशा प्रकारे थोड्याशा वाटीमध्ये दूध घेऊ हे पेढे चांगले कुस्करून घेऊया. दूध एकदम गरम असल्यामुळे पेढे पटापट विरघळले जातात. आता यामध्ये पेढे कुस्करलेलं दूध घालून घेऊया. पेढ्याचं हे दूध यामध्ये ओतल्यानंतर हे मिश्रण बरंचसं घट्टसर असं होत चाललेलं आहे. इथे यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घेऊया. इथे तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये वापरू शकता. साखर घातल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवून जवळपास दहा मिनिटांसाठी तरी आपल्याला हे असंच एकसारखं दूध हलवत राहायचं आहे व दूध थोडंसं घट्टसर होईपर्यंत आटू द्यायचं आहे. बासुंदी खूप जास्त पातळही करायची नाही व खूप जास्त घट्टही ठेवायची नाही. बासुंदी चपातीबरोबर किंवा पुरीबरोबर खाताही येईल व पिताही येईल अशा प्रमाणामध्ये किंचितशी घट्टसर अशी करून घ्यायची आहे. दहा मिनिट हे दूध आटवल्यानंतर बासुंदी हलकीशी कोमट झाल्यानंतर यामध्ये थोडीशी वेलची पूड घालून घेऊया. बासुंदी जशी जशी थंड होत जाते तशी तशी ती घट्टसर होत जाते. तर इथे आपण गाईचं दूध वापरूनही अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये इथे आपली बासुंदी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.